आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
धुळ्यात वाहतूक नियम मोडणाऱ्यांना दणका. वाहतुकीचे नियम पायदळी तुडवणाऱ्या तीन हजार वाहन चालकांवर कारवाया करण्यात आल्या, त्यात सोळा लाख दंड वसूल. धुळे पोलिसांनी धडक मोहीम सुरू केली आहे. धुळे शहरात नेटचे सायलेन्सर बदलवून कर्णकर्कश आवाज, ट्रिपल सीट प्रवास, मोबाईलवर बोलत असताना ड्रायव्हिंग करणे, फॅन्सी नंबर प्लेट लावणे, अल्पवयीन मुलांनी वाहन चालवणे असे प्रकार खूप वाढले होते. याला आळा घालण्यासाठी पोलीस प्रशासनाने संतोषी माता चौक, दत्त मंदिर चौक, बाराफत्तर, जयहिंद चौक या ठिकाणी ही विशेष मोहीम राबवली. तसेच दत्त मंदिर चौक व संतोषी माता चौक येथील सिग्नल यंत्रणा चालू करण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांचे धुळेवासियांना वाहतुकीचे नियम पाळण्याचे आवाहन.
सहापासून आपण आजपर्यंत एकूण जवळजवळ तीन हजार मोटर व्हेकल ॲक्टच्या केसेस केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण सर्व प्रकारच्या म्हणजे मोठ्या बुलेट्सला कर्कश हॉर्न लावले, फॅन्सी नंबर प्लेट लावले, ज्या अल्पवयीन मुलांना गाड्या देतात, ट्रिपल सीट चालवतात, मोठ्या मोठ्याने हॉर्न वाजवतात, या सर्वांवर आपण मोठ्या प्रमाणात केसेस केलेल्या आहेत. आणि ह्या येत्या पंधरा दिवसामध्ये आपण जवळजवळ सोळा लाख ऐंशी हजारच्या वर आपण दंड वसूल केलेला आहे. आपण यानिमित्त महानगरपालिकेला देखील एक पत्र दिलं होतं, त्याच्यामध्ये आपण सांगितलं होतं की शहरामध्ये एकूण सहा सिग्नल्स आहेत, त्याच्यापैकी दत्त मंदिर आणि संतोषी माता सर्कल याचे दोन सिग्नल आजपासून चालू झालेले आहेत. माझी सर्व नागरिकांना विनंती आहे की सगळ्यांनी ट्रॅफिकचा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, सगळ्यांनी त्याचं पालन करावं.
बेकायदेशीररित्या राहत असलेल्या बांगलादेशींवर कार्यवाही, न्यायालयाने सुनावली शिक्षा. बांगलादेशींवर खटला चालवून त्यांना येथील कोर्टानं कालच शिक्षा सुनावली. गेल्या वर्षी त्यांना लॉजवरून अटक केली होती. येथील न्यू शेरे पंजाब लॉजमधील रूम नंबर एकशे बावीसमध्ये वैध कागदपत्रांशिवाय काही जण बेकायदेशीररित्या राहत होते. त्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळाल्यानंतर त्यांनी बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी कारवाई केली होती. त्यावेळी पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना न्यू शेरे पंजाब लॉजमध्ये बेकायदेशीररित्या वास्तव्य करणाऱ्या चौघा बांगलादेशींची माहिती मिळाली होती. त्यानंतर पथकाने बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी छापेमारी करीत संशयितांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. तसंच त्यांच्या विरोधात दोषारोपपत्र न्यायालयात दाखल करण्यात आल्यानंतर आरोपींना न्यायालयाने नऊ महिन्यांची शिक्षा आणि सहा हजारांचा दंड सुनावला.
यात मोहम्मद मेहताब बिलाल शेख वय अठ्ठेचाळीस, शिल्पी बेगम मोहम्मद बेताब शेख वय त्रेचाळीस, राहणार मानकूर इंदिरानगर, ब्युटी बेगम पोलीस शेख राहणार पलकपूर दिल्ली मूळ राहणार बेहनातोला पोलीस ठाणे सिपचर बांगलादेश आणि रिपा रफिक शेख वय तीस, कबीर वस्ती रोशनवाली गल्ली दिल्ली, श्रीकृष्ण फादी पोस्ट कबीरसपूर पोलीस ठाणे राजूर जिल्हा महिदीपूर बांगलादेश यांना अटक करण्यात आली होती. या संशयितांकडे दिल्ली, मुंबई, बंगळुरूतील पत्त्याचे बनावट आधार कार्ड मिळाल्यानंतर ते जप्त करण्यात आले होते. तसेच मोबाईलही जप्त करण्यात आले होते. सदर वृत्त त्यावेळी प्रसारित करण्यात आले होते. धुळ्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आलेल्या तपासानंतर धुळे न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. न्यायालयाने आरोपींना नऊ महिन्यांची शिक्षा आणि सहा हजारांचा दंड सुनावला. तपास अधिकारी म्हणून धुळे गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांनी काम पाहिलं. बनावट कागदपत्रांच्या आधारे वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशींना शिक्षा होण्याची उत्तर महाराष्ट्रातील ही पहिलीच मोठी कारवाई मानली जात आहे. चाळीसगाव पोलिसांनी पकडला अडीच लाखांचा गांजा, क्रुझर गाडीसह चार अटकेत. बेकायदेशीररित्या अंमली गांजा पदार्थांची पांढऱ्या रंगाची फोर्स कंपनीची टॅक्स क्रुझर गाडी क्रमांक एम एच अठरा बी एक्स एकोणनव्वद त्रेचाळीसमध्ये वाहतूक करणाऱ्या चौघांना चाळीसगाव शहर पोलीस निरीक्षक अमित कुमार मणेळ यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक Bharat Chaudhari, police head constable Bhupesh Vanjari, Nitin Walhe, Vinod Patil, police constable Pawan Patil, Nilesh Patil, Pravin Pawar, Prathamesh Patil, Deepak Chaudhari, Vijay Mahajan यांनी दिनांक सतरा रोजी दोन वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक सिग्नल पॉईंट येथे ताब्यात घेतले असून त्यांच्याकडून दोन लाख सत्तावन्न हजार चारशे सोळा रुपये किमतीचा गांजा यासह बारा लाखांची गाडी असा चौदा लाख सत्तावन्न हजार चारशे सोळा रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नूतन पोलीस निरीक्षक अमित कुमार मणेळ हे रुजू झाल्यापासून कारवाईचा धडाका सुरू आहे. त्यामुळे अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहे. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक सिग्नल पॉईंट येथे दिनांक सतरा रोजी नाकाबंदी दरम्यान दोन वाजून पन्नास मिनिटांच्या सुमारास भडगावकडून नांदगावकडे जाणारी एक फोर्स कंपनीची टॅक्स क्रुझर पांढऱ्या रंगाची गाडी क्रमांक एम एच बी एक्स एकोणनव्वद त्रेचाळीस आल्याने पोलिसांनी वाहनाची तपासणी केली असता वाहनाच्या सीटखाली असलेल्या प्लॅस्टिकच्या थैल्यांमध्ये दोन लाख सत्तावन्न हजार चारशे सोळा रुपये किमतीचा बत्तीस किलो एकशे सत्याहत्तर ग्रॅम वजनाचा गांजा मिळून आलाय. क्रुझरमधील राहुल पहाड्या पावरा वय तेवीस, अख्तारसिंग शिवदास पावरा वय चोवीस, रवींद्र पंडित पावरा वय वीस, पहाडसिंग कुमार पावरा वय चोवीस, सर्व राहणार महादेव दोंडवाड, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे यांना ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल पवन पाटील यांच्या फिर्यादीवरून गुन्हा नोंदवण्यात आला असून पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक योगेश माळी करीत आहेत.
स्वतंत्र कृषी विद्यापीठाची धुळेकरांची बहुप्रतीक्षित मागणी होणार पूर्ण. खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी निवेदन देत कृषी माणिकराव कोकाटे यांना केली मागणी. धुळे लोकसभा मतदारसंघातील धुळे शहरात असलेल्या कृषी महाविद्यालयाचे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यापासून विभाजन करून स्वतंत्र धुळे कृषी विद्यापीठ स्थापन करावे, यासाठी खासदार बच्छाव यांनी राज्याचे कृषी मंत्री माननीय माणिकराव कोकाटे यांना सविस्तर निवेदन सादर केले आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात असलेल्या धुळे शहरामध्ये सुमारे पाचशे एकर जागेवर धुळे कृषी महाविद्यालय असून सदरचे महाविद्यालय हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी यांच्याशी संलग्न आहे. हे कृषी महाविद्यालय धुळे, जळगाव, नाशिक आणि नंदुरबार जिल्ह्यासाठी कृषी शिक्षण, संशोधन आणि तंत्रज्ञान सेवा पुरवण्याचे काम करत असून महाविद्यालयात बी एस सी कृषी आणि एम एस सी कृषी अभ्यासक्रम शिकवले जातात. राहुरी कृषी विद्यापीठाचा विस्तार मोठा असल्याने त्यांना सर्वच जिल्ह्यात देखरेख ठेवणे, कारभारावर नियंत्रण ठेवणे कुलगुरूंसह प्रशासनाच्या दृष्टीने अडचणीचे ठरत असते. त्यामुळे धुळे शहरात स्वतंत्र कृषी विद्यापीठ झाल्यास निश्चितपणे अनेक प्रश्न सुटण्यास मदत होणार असून कृषी शिक्षण, कृषी संशोधन, कृषी विस्तार यांना चालना मिळणार आहे. धुळे जिल्हा आणि उत्तर महाराष्ट्र शेती व्यवसायावर अवलंबून असणारा मोठा शेतकरी वर्ग आहे. त्यांना देखील येथील तंत्रज्ञान व मार्गदर्शनाचा निश्चितच फायदा होणे सोपे ठरणार आहे. धुळे जिल्ह्यात कृषी विद्यापीठ व्हावे ही मागणी गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित आहे आणि धुळे जिल्ह्यातील नागरिकही यासाठी सातत्याने आंदोलनं करीत आहेत. ही मागणी कृषी मंत्र्यांसमोर मांडत असताना खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी सर्व बाबी त्यांना समजावून सांगत स्वतंत्र कृषी विद्यापीठाचे महत्त्व पटवून दिले. याबाबत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी धुळे लोकसभेच्या खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्याशी सकारात्मक चर्चा करत धुळ्यात लवकरात स्वतंत्र कृषी विद्यापीठ होईल असे यांना आश्वासन दिले. धुळे चाळीसगाव रोड पोलिसांची बनावट सिलिंग व बॉटम पट्ट्यांच्या कारखान्यावर मोठी कारवाई, कॉपीराईट कायद्यान्वये गुन्हा दाखल. पोलीस निरीक्षक सुरेश कुमार घुसर यांची माहिती. धुळे शहरातील चाळीसगाव रोड परिसरात बनावट सिलिंग व बॉटम पट्ट्यांचे उत्पादन सुरू असलेल्या कारखान्यावर धुळे चाळीसगाव रोड पोलिसांनी मोठी छापामार कारवाई करत सुमारे साडेतीन लाख रुपयांचा बनावट माल जप्त केलाय. पुणे येथील सरफराज अब्दुल रऊफ तांबोळी यांनी दिलेल्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली आहे. फिर्यादी यांनी आपल्या तक्रारीत नमूद केल्याप्रमाणे त्यांची अधिकृत company Saint Gobain India private limited मुंबईच्या मूळ डिझाईन व पॅटर्नचा वापर करून स्मार्ट स्टील प्लॉट क्रमांक एकोणतीस शंभर फुटी रोड धुळे येथील दुकान आणि मुंबई आग्रा महामार्गावरील गोल्डन पार्कजवळील गोडाऊनमधून बनावट मालाचा साठा केला जात असल्याची माहिती दिली होती. पोलिसांनी छापा टाकत सहा लोखंडी डाय, सहाशे नग एल पट्ट्या, दोन उत्पादन मशीन, बारा नग स्टील बॉटम पट्ट्या, दीडशे नग सिलिंग पट्ट्या व वीस नग पॅरामीटर पट्ट्या असा एकूण तीन लाख सत्याहत्तर हजार तीनशे चाळीस रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला.
सदर कारवाईत डिझाईन आणि पॅटर्नची प्रतिलिपी करीत कॉपीराईट कायद्यानुसार फसवणूक केल्याचे आढळून आल्याने स्मार्ट स्टीलचे मालक मुख्तार खान, शहजाद खान यांच्यावर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अप्पर पोलीस अधीक्षक अजय देवरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सुरेशकुमार घुसर यांच्या नेतृत्वात पोलीस पथकाने केले. या छाप्यात हरिश्चंद्र पाटील, अविनाश वाघ, रमाकांत पवार, शोएब बेग, अतिक शेख, सचिन पाटील, निलेश चव्हाण, संदीप वाघ, सूर्यकांत भांबरे, धीरज सांगळे, राकेश मोरे यांनी सक्रिय सहभाग घेतला होता. मालपूर येथे अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. शिंदखेडा तालुक्यातील मालपूर येथे दर सालाबादाप्रमाणे श्री संत शिरोमणी सावता महाराज मंदिरात अखंड हरिनाम कीर्तन सप्ताह व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा मोठ्या उत्साहात सुरू आहे. बुधवार दिनांक सोळा जुलै दोन हजार पंचवीस ते दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस पर्यंत राहील. हे चौतीसावे वर्ष आहे. संयोजक संत सावता भजनी मंडळ मालपूर, हरिभक्त परायण वैकुंठवासी कृष्णाजी माऊली जायखेडा यांच्या आशीर्वादाने मालपूर पुण्यभूमीत चालू आहे. येथे सात दिवस नामवंत असे ज्येष्ठ श्रेष्ठ कीर्तनकार मंडळी कीर्तनासाठी हजेरी लावतात. आजचे पहिले पुष्प श्री हरिभक्त परायण मंदार महाराज शास्त्री नाशिक शिवशाहीर म्हणून ओळखले जातात. आजचे कीर्तन सेवेचे यजमान शिवाजी धुडकू खलाणे आहेत. आजचे कीर्तनकार संत शिरोमणी देहू निवासी तुकाराम महाराज यांचा चार चरणाचा अभंग घेतला व उत्कृष्ट असे कीर्तन झाले. विश्वनाथ महाराज तरवाडेकर, विश्वनाथ महाराज वाडेकर, वासुदेव महाराज रावळगावकर, ज्ञानेश्वर महाराज नंदुरबारकर, गजाननजी महाराज वरसाडेकर, स्वप्नील महाराज गिरडकर, प्रकाश महाराज शिंदखेडाकर यांची कीर्तनं होणार आहेत. तरी समस्त मालपूर नगरीच्या भाविक भक्तांनी कीर्तन श्रवणाचा लाभ घ्यावा. विशेष सहकार्य श्री संत सावता भजनी मंडळ, स्वाध्याय परिवार, पातालेश्वर भजनी मंडळ, दत्त प्रासारिक भजनी मंडळ, रुहाणी सत्संग मंडळ, गायनाचार्य दीपक महाराज कोठलीकर, मृदुंगाचार्य चेतन महाराज आळंदीकर, संत सावता साऊ सर्वी श्रीराम टेलर मालपूरकर यांचे आहे.
भीती आम्हा तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा. आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा. आसमानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा. सह्याद्रीचा सिंह गर्जतो, गर्जतो, सह्याद्रीचा सिंह गर्जतो, शिवशंभो आला. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा,
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.